कोल्हापूरहून मुंबईकडे जाणारी एक्स्प्रेस अंबरनाथमध्ये सध्या रखडली आहे. मुंबईमध्ये रेल्वे सेवा बंद असल्यानं अंबरनाथच्या सायडिंगला एक्स्प्रेस ही उभी आहे आणि सकाळपासून एक्स्प्रेस उभी असल्यानं प्रवाशांचा मोठा खोळंबा झालाय. चंद्रशेखर भुयार आमचे प्रतिनिधी या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून जाणून घेऊया त्यांच्याकडून आणखी माहिती. चंद्रशेखर, कोल्हापूरवरून मुंबईला येणारी ही एक्स्प्रेस आहे अंबरनाथमध्ये सध्या रखडल्याचं कळतंय. काय नेमकी परिस्थिती आहे, काय माहिती कळतीये पुढे?
सकाळपासूनच मुंबईमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली होती आणि मध्य रेल्वेची वाहतूक ही फक्त ठाण्यापर्यंत चालवण्यात येत होती. त्यामुळे ही सकाळी जी महालक्ष्मी एक्स्प्रेस आहे जी कोल्हापूरहून मुंबईकडे निघाली होती ती अंबरनाथ स्थानकावर सायडिंगला ठेवण्यात आलेली आहे. गेल्या 1.5 तासापासून ही एक्स्प्रेस सायडिंगला उभी आहे. त्यामुळे जे प्रवासी आहेत ते अक्षरशः खोळंबले आहेत, कारण की ती गाडी ही रेल्वे फलाटापासून काही अंतरावर उभी असल्यामुळे अनेक प्रवासी अडकून पडलेले आहेत. अजूनही ही गाडी मुंबईच्या दिशेने निघाली नाहीये. आता थोड्याच वेळात ही गाडी मुंबईच्या दिशेने निघेल असं रेल्वे प्रशासनाकडनं सांगण्यात येत आहे.
ठीक, चंद्रशेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. चंद्रशेखर भुयार आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा कोल्हापूरहून मुंबईकडे येणारी ही एक्स्प्रेस आहे अंबरनाथमध्ये सध्या रखडलेली आहे आणि सायडिंगला सध्या ही रेल्वे असल्यामुळे प्रवाशांचा मोठा खोळंबा झालाय. खरं तर काही अंतरावर इथं फलाट आहे, मात्र प्रवासी उतरू शकत नाहीये. गेल्या 1.5 ते 2 तासांपासून रेल्वे एकाच ठिकाणी थांबून आहे.
Zee 24 taas.